नमस्कार. 2025 या वर्षात अनेक दिग्गज कलाकारांनी या जगाचा अखेरचा निरोप घेतला आहे. त्यांच्या दुःखातून सावरत असतानाच पुन्हा एका ज्येष्ठ अभिनेत्याचे मृत्यू झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध दिग्दर्शक, अभिनेते तसेच कार्यकर्ते आणि माहितीपटकार tapan k boss यांचे गुरुवारी त्यांच्या राहत्या घरी निधन झाले आहे. वयाच्या 78व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. tapan k boss यांनी माहितीपट दिग्दर्शक म्हणून त्यांच्या कारकिर्दीत अनेक चित्रपटांचे दिग्दर्शन केले आहे. 1970च्या दशकाच्या उत्तरार्धात आणीबाणीच्या काळात ते एक कार्यकर्ते म्हणून सक्रिय झाले. ते एक निर्भय वकील देखील होते, जे पंजाब, जम्मू आणि काश्मीरमधील मानवी हक्काच्या उल्लंघनाविरुद्ध उभे राहिले होते. त्यांच्या जाण्याने त्यांच्या अनेक चाहत्यांची मने दुखावली गेली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे tapan k boss यांना भावपूर्ण श्रद्धांजली.